धुळे दौऱ्यावर तुम्ही आला आहात.
नाशिक विभागाच्या शिक्षक निवडणुकी मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही गेले 2 दिवस झालं नाशिक असेल, नगर असेल या जिल्ह्यातला दौरा करून आज धुळे इथं आलोय. सायंकाळी नंदुरबारला जाणार आहे आणि उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही फिरतोय. जनतेचा प्रतिसाद बघताना आणि या भागातल्या शिक्षकाचे अनेक वर्षापासूनचे प्रलंबित असलेले प्रश्न पाहता आणि शिक्षकांचा कल पाहता आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत असणारे उमेदवार निवडून नक्की येतील हा विश्वास या 2-3 दिवसाच्या दौऱ्याच्या निमित्तानं आलेला आहे.
जे महायुतीचे उमेदवार म्हणून दराडेंचं नाव घेतलं जात आहे, तशा पद्धतीचा सीएम जे साहेब त्यांच्याकडून माघार आपल्या उमेदवाराची घेण्याचं दडपण येत आहे, त्या संदर्भात काय म्हणाल?
महायुतीकडनं 2 ठिकाणी मुंबई आणि नाशिक विभागामध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद बघून काही लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हे महायुतीच्या दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा दिला अशा अफवा पसरवण्याचं काम करतायत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महेंद्र भावसार हे निवडणूक लढतायत, मुंबईमधून शिवाजीराव नलावडे हे निवडणूक लढतायत आणि दोन्ही ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत आहोत. आम्ही ही निवडणूक मनावर घेऊन आम्ही निवडणूक लढत आहोत.
संपर्कात आहे अशा पद्धतीच्या बातम्या व्हायरल होत आहेत, त्या संदर्भात आपलं काय मत?
अनेक वेळा स्वतः झिरवळ साहेबांनी सुद्धा माध्यमासमोर येऊन सांगितलं की मी कुणाच्या संपर्कात नाही, मी अजितदादा सोबतच आहे. परंतु जाणीवपूर्वक भुजबळ साहेब यांच्या संपर्कात आहेत, भुजबळ साहेब त्यांच्या संपर्कात अशा बातम्या पेरून कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचं काम हे आमच्या हितशत्रूकडून केलं जातंय असं आम्हाला वाटतंय.
दराडेंना याला पाठिंबा दिलाय आपला.
झिरवळ साहेबांनी मला माहिती नाही की कुठल्या आधारावर त्यांना पाठिंबा दिला, पक्षाकडून त्याची दखल घेतली गेलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे दोघंही त्या बाबतीत झिरवळ साहेबांशी बोलतील आणि उद्यापर्यंत झिरवळ साहेबांचं मत बदललेलं आपल्याला दिसेल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.